नमस्कार, मी हर्षल पाटील. आज आपण एका शेतकऱ्याच्या चाळाजवळ आलेलो आहे. त्या चाळीमध्ये कांद्यांची साठवणूक केलेली आहे. त्या शेतकऱ्याने कोणताही प्रकारचा कांदा न विकता तसाच चाळमध्ये साठवून ठेवलेला आहे आणि त्या कांद्यांनी अक्षरशः कोंब फोडताना आपल्याला दिसत आहेत. का त्याने हे उत्पन्न विकलं नसावं? त्याचं मागचं कारण मध्ये की या कांद्याला कोणत्याही प्रकारचा हमीभाव मिळत नाहीये आणि त्याच्या खिशात कोणतीही दमडी शिल्लक राहत नाहीये. याचं कारण म्हणून आज त्या शेतकऱ्याने कोणताही प्रकारचा कांदा विकला नाही. अहो, काल धुळे जिल्ह्यातील मोराणे मार्केटमध्ये दोन शेतकऱ्यांनी कांदा विक्रीसाठी नेले. एका शेतकऱ्याचा कांदा 250 रुपये प्रमाणे क्विंटलने गेला व दुसऱ्या शेतकऱ्याचा कांदा 550 रुपये क्विंटलने गेला. दोघांच्या कांद्याची क्वालिटी सेम होती, तरी सुद्धा भावामध्ये फरक होता. अहो, जो कांदा काही काही वर्षापूर्वी 2500 ते 5000 या भावाने विकला जायचा, आज तोच कांदा 500 रुपये क्विंटलने विकला जातोय. कमीत कमी तो कांद्याचा जो हमी भाव आहे त्या हमी भावाने सुद्धा विकला जात नाहीये. स्वामीनाथन आयोगाच्या नुसार कांद्याला जो हमी भाव दिलेला आहे त्या हमी भावाने सरकारने खरेदी करणे बंधनकारक आहे, पण आज तो सरकार कांदा खरेदी करताना दिसत नाहीये. अहो, ज्या शेतकऱ्यांच्या नावावर तुम्ही आज सरकार चालवतात, ज्या निवडणुकांमध्ये तुम्ही शेतकऱ्यांच्या नावावर प्रचार करतात आणि आज तुम्ही ना त्या शेतकऱ्यांच्या माथ्यावर बसण्याचं काम करतायत. पण विचार करा, ज्या दिवस हे शेतकरी पेटतील त्या दिवस ते भल्या भल्या जंगलाला वनवा लावल्याशिवाय राहणार नाही. अहो, एक विसरून चालणार नाही, तुमच्या खुर्चीला जरी चार पाय असले ना, त्यातला एक पाय या शेतकऱ्यांचा आहे. ज्या दिवस त्या खुर्चीतील एक पाय निघेल ना, त्या दिवस तुमची खुर्ची खाली झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी सरकारला एकच विनंती करेल, तुम्हाला जर लक्ष द्यायचं असेल तर तरुणांच्या प्रश्नांकडे आणि शेतकऱ्यांकडे आणि स्त्रियांकडे या गोष्टींवर जोपर्यंत तुम्ही लक्ष देत नाही तोपर्यंत सरकार यशस्वी कामे करताना दिसणार नाही. आज शेतकऱ्यांचा तुम्ही अंत पाहतायत, पण उद्या हेच शेतकरी तुमच्या जीवावर उठल्याशिवाय राहणार नाही.
आता आपण शेतकऱ्यांच्या कांद्याला कोणत्याही प्रकारचा हमीभाव नसताना सुद्धा आज शेतकरी कांदा लावणी करताना आपल्याला दिसत आहेत. आपण ती लावणी आपण थेट त्यांच्या शेतावर जाऊन बघूया. आज शेतकऱ्यांच्या कांद्याला कोणताही भाव नसताना आज शेतकऱ्याने या कांदा लावताना दिसत आहेत का? ते फक्त फक्त आणि फक्त अपेक्षेपोटी. जर सरकारने या वेळेस भाव दिला नाही तर पुढच्या वेळेस तरी देतील, पण मला वाटत नाही या शेतकऱ्यांविषयी या सरकारला कोणतीही दयामया नाही. तुम्ही बघू शकता, ज्या शेतकऱ्याच्या चाळमध्ये अजून 150 ते 200 क्विंटल कांदा शिल्लक असून सुद्धा तो शेतकरी आपल्या अपेक्षेपोटी आणि कदाचित पुढच्या वर्षी भाव मिळेल त्या हेतूने आज हाच शेतकरी 4 ते 5 बिघा कांदे लावताना दिसतोय. आज आपण त्या कांदा लावणाऱ्या शेतकऱ्याच्या बांधाजवळ आलेलो आहे. तुम्ही बघू शकतात की त्याने कांदे लावलेले आहेत. अहो, ज्या शेतकऱ्याचा 200 ते 250 क्विंटल झापामध्ये पडलेला आहे, त्या चाळमध्ये अक्षरशः त्याने कोंब फोडलेला आहे, तरी तो शेतकरी आज कांदा लावताना दिसतोय. हा फक्त त्याच्या अपेक्षेपोटी आणि त्याचा उदरनिर्वाह व्हावा म्हणून या अपेक्षेने शेतकरी आज कांदा लावताना दिसतोय. आणि त्या कांद्याचा जो हमीभाव बघितला, त्या हमीभावाने शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह सुद्धा होऊ शकत नाही. 250 ते 550 रुपये क्विंटलने जो कांदा विकला जातो, त्याच कांद्याची लागवण आपला इथला शेतकरी करताना दिसतोय. आपण त्या शेतकऱ्याजवळ जाऊ आणि त्याला कमीत कमी याच्यातून आपल्याला काय उत्पन्न होतं त्याविषयी आपण त्यांना विचारणा करू. त्या शेतात आपण आलो आहेत आणि ते जे कांदे लावतायत ते शेतकरी आपल्यासमोर उपस्थित आहेत. आपण त्यांना विचारणा करूया, तुम्ही जे कांदे लावतायत या कांद्यातून तुम्हाला उत्पन्न होतं का आणि त्या कांद्यातून तुमचा उदरनिर्वाह होऊन तुमच्याकडे किती शिल्लक राहतो याच्याविषयी आम्हाला तुम्ही सविस्तर सांगाल का?
आता एक सांगतो तुम्हाला मी, या वर्षी ती कांद्याला 1 रुपया मिळाला नाही, उलटा करून टाकले कांद्यामध्ये आणि तो कांदा चाळीत पडला 150-200 क्विंटल. आणि आता अशा पोटी आम्ही कांदा पुन्हा सुरुवात करतोय लावायला. पण आता गव्हर्नमेंटचं असं चुकीचं काम आहे की बाबा जो शेतकरीचा माल आहे त्याला कुठंच भाव मिळत नाही, कोणत्याच शेतीला भाव भेटणार, पिकाला मिळत नाही.
बरोबर
ज्वारी हो, मक्का हो किंवा कांदे हो, कपाशी हो, यांना कुठलाच भाव नाही.
बरोबर
खताचा भाव, बियाणाचा भाव गगनाला गेले, सगळे गेले, मजुरीचा भाव गगनाला गेले.
बरोबर
हो, मजुरी गाडी भाड्याने करून आणि शेतामध्ये आणावं लागतं आणि एवढे मजुरी वाढली की पुरवठा अजिबात नाही, खिशात हो उलटं कर्ज झाले. हो, पण आपण अशापोटी कर्ज फिटून जाईल म्हणून लावून राहिलो कांदा हा.
बरोबर
मग एकरी कमीत कमी 35 ते 40 हजार रुपया भाव येतोय, खर्च, पण खरं म्हणजे खर्चच निघत नाही ती, त्यामुळे ते आशा पोटी आपण लावत आहे.
बरोबर
ती शेतकऱ्याच्या मालाला काहीच किंमत नाही आहे, पण फक्त पुढाऱ्यांनाच किंमत आहे आणि पुढाऱ्यांनाच भाव देत आहे लोक, बाकी काही नाही.
बरोबर.
2 नंबरचंच काम चालू आहे सगळं, पण बाकी शेतकऱ्यांचं काहीच नाही.
तुम्ही आता त्या शेतकऱ्याची तुम्ही आर्थिक परिस्थिती आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं जे दुःख आहे ते तुम्ही ऐकलंय. अहो मुख्यमंत्री महोदय साहेब, कितीपर्यंत तुम्ही महानगरपालिका, नगरपालिका या निवडणुकीमध्ये व्यस्त राहणार आहात? कधीतरी त्या शेतकऱ्याचा विचार करा, ज्यांच्यामुळे तुम्ही सत्तेवर बसला आहात त्यांना तुम्ही विसरू नका. कदाचित ते शेतकरी जेव्हा पेटून उठतील ना, त्या दिवस नेपाळ आणि बांगलादेशसारखी स्थिती व्हायला टाईम लागणार नाही. तुम्ही तरुणांच्या प्रश्नाकडे सुद्धा आज काहीच करताना दिसत नाही आहे. तसेच महिला असतील आणि बालिका असतील त्यांच्याकडे सुद्धा तुमचं दुर्लक्ष चालू आहे. तुमचा फक्त एकच हेतू आहे, सत्ता, सत्ता आणि सत्ता, सत्ता उपभोगणं. अहो राजा म्हणून जगू नका. तुम्ही जरी राजा असलात तरी तुम्ही या सामान्य जनतेच्या नोकर आहात हे विसरू नका. आणि या सामान्य लोकांसाठीच तुम्ही आज सत्तेवर आणि खुर्चीवर आहात. आणि जर तुम्ही त्यांचा विसर पडला असेल तर धिक्कार आहे तुमच्या सत्तेला, धिक्कार आहे तुमच्या शासनाला. अशाच प्रकारे शेतकऱ्यांचा आवाज उठवण्यासाठी माझा YouTube channel Harshal vlogger official या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपण आता पुढच्या व्हिडिओला भेटूया. धन्यवाद.